नमस्ते, मी रमेश मुकादम. आज काल विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालं आणि या अधिवेशनामध्ये सरकारच्या वतीनं विविध प्रकारच्या घोषणा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पाटील यांनी केल्या आणि या घोषणांच्या विरोधात ज्या काही घोषणा, विकासीय घोषणा त्यांनी केल्या, त्याला विरोधी पक्षांनी जोरदार प्रत्युत्तर केलं आणि वादळी असं ह्या अधिवेशन झालेलं आहे. विजय वडेट्टीवार यांनी अध्यक्षांसमोर, अध्यक्ष दालनामध्ये नार्वेकर साहेबांसमोर बोलताना सांगितलं की ज्या वेळेला मी उत्तर मागत होतो, विधानसभेच्या पटलावर एक मंत्री उत्तर देत असताना दुसरा मंत्री त्याला थांबवून आपलं उत्तर देतं हे बरोबर नाही आहे आणि त्यांनी जोरदार या ठिकाणी आपला निषेध नोंदवलेला आहे. असं वादळी अधिवेशन झालं, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आणि त्या योजनांवर चर्चा. आणि अधिवेशन झाल्यानंतर महाविकास आघाडीची एक संयुक्त पत्रकार परिषद उद्धव ठाकरे शिवसेना गट, पाटील शरदचंद्र राष्ट्रवादी आणि काँग्रेसतर्फे नाना पटोले महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांनी एक संयुक्त अशी पत्रकार परिषद घेतली आणि या प्रसंगी उद्धव ठाकरे यांनी सरकारने ज्या काही घोषणा केलेल्या आहेत त्या फसव्या आहेत असं सांगून याआधी ज्या ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या कार्यान्वित आहेत का, त्याची अंमलबजावणी झाली का हे बघण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि नाना पटोले यांनी सरकारच्या विविध योजनांबद्दल देखील आक्षेप घेतला आणि हे लोकांना गाजर दाखवणारा अर्थसंकल्प अधिवेशन असं सांगितलं. घोषणा ज्यादा काम कमी असं त्यांनी या प्रसंगी सांगितलं. आणि पाटील यांनी देखील, शरदचंद्र पवार यांनी देखील सरकारने सादर केलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाबद्दल टीकात्मक बोलणं केलं. अशा प्रकारे जनतेला फसवणार, कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद नसताना या प्रकारे जे काही अर्थसंकल्प मांडले हे तोंडाला पानं पुसणारे आहे असं एखादं चित्र आहे. बघूया याबद्दल आपलं म्हणणं काय तर कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.